जय सियाराम. साधू संत येती घरा, तोची दिवाळी दसरा. साधू संत येती घरा, तोची दिवाळी दसरा. आणि ती महापर्वणी कधी आहे हो? उद्या. उद्या साधू संत आपल्या घरी येणार. आपली दिवाळी दसरा आहे. चला तर मग हादगावला चला. सकाळी लवकर उठायचं हो. सकाळी लवकर उठून आपण हादगावला जायचं आहे. सहकुटुंब सहपरिवारानं, सहकुटुंब सहपरिवारानं, आपल्या नातेवाईक इष्ट मित्र मैत्रिणींनी कुठे यायचंय? हादगावला. तुम्हाला सगळ्यांना नांदेड जिल्हा सेवा समितीतर्फे निमंत्रण आहे. तुम्ही काय करायचंय? हादगावला यायचं आहे. या आग्रहाच्या निमंत्रणाने आपण पादुका दर्शन सोहळ्याला यायचंय हो. नांदेड रोडवर BSNL office समोर आपल्या कार्यक्रमाचं नियोजन आहे. पादुका दर्शन सोहळ्याला सगळ्यांनी यायचे. चला तर मग पादुका दर्शन सोहळ्याला जाऊया, आनंद लुटूया. ह्या आनंद ह्या डोळ्यांनी पाहूया आणि गुरुदेवाचं दर्शन घेऊया, गुरुदेवाचं दर्शन घेऊया. जय सियाराम.